मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अण्णा आणि सार्थक हे दोघेही घरात चहा पित असतात. अण्णांनी सार्थकला आता घरी बोलवून घेतलेलं असतं आणि त्यांनी सांगितलेलं सुद्धा असतं की सुधा काकूंनी फोन केला होता म्हणून आनंदी, लीना आणि मालती या तिघीही तुमच्या घरी हळदी कुंकवासाठी गेल्या आहेत. आता ते दोघेही गप्पा मारत असताना तेवढ्यातच या तिघीही तेथे येतात. तेव्हा त्या तिघींना पाहून सार्थक आता विचारू लागतो की तुम्ही एवढ्या लवकर कशा आलात, झालं का हळदी कुंकू तेथे? तेव्हा कोणी काहीही बोलत नाही, परंतु आनंदीच्या मनात आता प्रश्न पडतो, सार्थक सरांना सांगू की नको आणि हे इथे अचानक कसे काय? त्यावेळी सार्थक म्हणतो, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की मी इथे अचानक कसा काय, अण्णांनीच इकडे बोलवून घेतलं. त्यावेळी ठीक आहे असं लीना म्हणते. मग आता मालतीच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसत असतं की काहीतरी झालं आहे. सार्थक आता सर्वांना विचारतो हळदी कुंकू कसं झालं, पण कुणी काहीही बोलत नाही. तेव्हा आई तुम्हाला काही बोलले आहेत का असं आनंदीला सार्थक विचारू लागतो. आनंदी म्हणते नाही, काही नाही सर. तेव्हा मालती आता आतमध्ये जाते. वेळी आता लीना म्हणते मी सुद्धा आतमध्ये जाते, मी आनंदीसाठी हलव्याचे दागिने बनवले आहे. वेळी अण्णा म्हणतात लीना आहे ना हलव्याचे दागिने खूप छान बनवते, ही वहिनी सर्व गोष्टींमध्ये अगदी एक्सपर्ट आहेत असं सार्थक म्हणतो. आणि आनंदीला देखील पुन्हा पुन्हा विचारू लागतो की तुम्हाला आईने हळदी कुंकू लावलं का, तुमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चांगला झाला का? आनंदी म्हणते हो सर असं म्हणून ती देखील आता आतमध्ये जाते. तर सार्थक विचार करत असतो की नक्की काहीतरी गडबड आहे. दुसरीकडे आता कविता ही आदर्शला कॉल करते. आदर्शला आता खूप आनंद झालेला असतो. तो म्हणतो हो बोल ना कविता. त्यावेळी कविता म्हणते अरे मी या कारणासाठी तुला फोन केला की आनंदी आहे का तेथे, मला आनंदीचा नंबर हवा होता, तू देतोस ना? त्यावेळी आदर्श म्हणतो हो नक्की देईल, का नाही देणार, आणि तुला एक सांगू का, आनंदी या घरासाठी खूप लकी आहे, त्या निमित्ताने तरी तुझा स्वतःहून मला कॉल आला. त्यावेळी कविता विचारते तुला माझी एवढी आठवण येते का? तेव्हा आदर्श म्हणतो हो तसं काहीसं म्हण, आणि मी हो म्हटलो तर तुला विश्वास बसणार आहे का, असं म्हणून दोघेही एकदम गप्प राहतात. ते आदर्श म्हणतो अगं मी कॅज्युअली बोललो पण आनंदी तिच्या माहेरी आहे. तेव्हा माहेरी का असा प्रश्न कविता करते. तेव्हा तिलासुद्धा अजूनही सुधा काकूने ॲक्सेप्ट जाता कविताला आदर्श सांगतो. हे ऐकताच कविताच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते हे असं काय, माझ्या बाबतीत जे झालं आदर्श आता आनंदीबरोबर होतंय, तू का नाही मध्ये पडलास, तो का नाही बोललास, अरे ती बिचारी मुलगी शांत आहे म्हणून तुम्ही तिचा गैरफायदा घेणार का? तेव्हा आदर्श आता पुढे घडलेला सर्व प्रकार सांगू लागतो. त्यावेळी मी आनंदीवर असा अन्याय होऊ देणार नाही, कविता आता आदर्शला सांगते. इकडे आनंदी हलव्याचे दागिने आता घालून येते तेव्हा सार्थक आता खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. आनंदी सार्थकजवळ येऊन बसते, परंतु सार्थकची नजरच आता तिच्यावरून हटत नाही.
मालती पुढे येते आणि आनंदीला हळदी कुंकू लावते. त्यावेळी आता सार्थक तिच्याकडेच पाहत असतो. ते पाहून मालती म्हणते, हो सार्थक सर, इकडे पहा ना जरा. सार्थकचं लक्षच नसतं. त्यावेळी आनंदी सार्थकला खुणावते, पुढे पहा जरा. तेव्हा सार्थक सॉरी असं म्हणतो. तर सार्थकला टिळा लावत त्याचा पुन्हा एकदा मानसन्मान करत जण खूपच खुश असतात. त्यावेळी आता लीना देखील आनंदीला हळदी कुंकू लावते. सार्थक आणि आनंदी हे दोघेही मिळून आता थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर आता अण्णा हे सार्थकला म्हणतात, तुम्ही आनंदीला तिळगुळ भरवा. ते दोघेही आता एकमेकांना तिळगुळ भरवत असतात आणि खूप वेळ एकमेकांकडे पाहत असतात. त्यावेळी सार्थक म्हणतो की आता तुम्हाला माझ्याबरोबर गोड बोलण्याशिवाय पर्यायच नाही आहे. अण्णा म्हणतात, हो बोलणारच आहे ती गोड, हा गोडवा असाच आयुष्यभर टिकवून ठेवा म्हणजे झालं, असं आता मालती म्हणते. त्यावेळी सार्थक म्हणतो, काळजी करू नका आई, हा गोडवा असाच आयुष्यभर मी टिकवून ठेवणार आहे, असं म्हणून तो आनंदीकडे पुन्हा एकदा पाहू लागतो. त्यावेळी आनंदी आता आपली सारखी नजर चोरत असते. तेवढ्यातच आता सानू तेथे येते आणि त्या दोघांनाही म्हणते की तुम्ही दोघेही खूप छान दिसत आहात, मला बरोबर फोटो काढायचा आहे, असं म्हणून ती आता त्या दोघांच्यामध्ये बसते. तर अण्णा लीनाला म्हणतात, काढ बाई फोटो. लीना आता फोटो काढते. तर आता सानू म्हणते की मला पाहू मोबाईल, असं म्हणून ती फोटोच पाहते. म्हणते की खूप छान फोटो आलेत. ती फोटो पाहत पाहतच मोबाईल आता तिथून घेऊन जाते. सार्थक म्हणतो, मनोजदादा असते तर त्यांना भेटता देखील आलं असतं. त्यावेळी मनोज इतक्यात येईलच असं लीना म्हणते. तेवढ्यातच मनोज तेथे येतो. आनंदी जरा घाबरते. आता तिचा धक्का सार्थकला लागतो. तिच्या हाताला जे बाजूबंद लावलेलं असतं ते तिच्या हातातून निसटून आता खाली पडतं. त्यामुळे सार्थक त्याकडे पाहतो आणि आपल्या खिशात टाकतो. मनोज आता म्हणतो की सार्थकराव तुम्ही आलात काय, आमच्या आनंदीला घ्यायला आलात का? त्यावेळी आता सार्थक म्हणतो, हो आनंदीला तर मी घेऊन जाणार आहे लवकरात लवकर. तेव्हा म्हणजे आता घेऊन जाणार नाही का असं मनोज विचारतो. अण्णा आणि मालतीला खूप राग येतो. तेवढ्यातच सार्थकच्या मोबाईलवर सुधाचा कॉल येतो. ती विचारत असते, बाळा तू कुठे आहेस, कधी येतोस घरी? तेव्हा सार्थक म्हणतो, मी ऑन the way आहे, 20 मिनिटात येतच आहे, असं म्हणून तो फोन ठेवतो आणि घरातील सर्वांना सांगतो की आता मला निघावं लागेल, आई वाट पाहतीये जेवण करण्यासाठी. ठीक आहे असं म्हणून अण्णा आणि आनंदी त्याला निरोप देतात. त्यावेळी हा माणूस किती खोटारडा आहे असं मनोज म्हणतो. मला तर काहीतरी गौड बंगाल दिसते, कारण की असं वाटतंय की याचं बाहेर कुठेतरी काहीतरी चालू असणार आहे, कारण हा आपल्यासमोर सरळ सरळ खोटं बोलतोय. याच्यामध्ये आणि अंशुमनमध्ये काय फरक राहिला? कारण आत्ता तो आईला फोनवर म्हणाला मी ऑन the way आहे, आत्ता आपल्या घरात होता, पाहिलं ना. तेव्हा आनंदीला आता मनोजच्या ह्या बोलण्याचा खूपच राग येतो. इकडे सार्थक हा घरी आलेला असतो. सुधा, वृंदा आणि शलाका दारातच उभ्या असतात. तेव्हा सार्थक, काय रे तुला खूप उशीर झाला यायला, असं आता सुद्धा विचारू लागते.
सार्थक म्हणतो, काही नाही गाई, महत्त्वाची मीटिंग होती. त्यावेळी सुद्धा विचारते, अरे पण मी बेनारेंना कॉल केला होता, ते कुठे म्हणाले की मीटिंग होती? तेव्हा सार्थक म्हणतो, अगं आई, बाहेर जरा मीटिंग होती म्हणून तिकडे गेलो होतो. आता सार्थकला ह्या प्रश्नांची उत्तरं देताना जरा घामच फुटलेला असतो. शलाका विचारते, काय रे सार्थक, तुला एवढा घाम कसा फुटलाय? तेव्हा सार्थक म्हणतो, कुठे घाम आणि कुठे काय, असं म्हणून तो खिशातून आता रुमाल काढतो. त्या रुमालाबरोबर बाजूबंद देखील खाली पडतो. तो हलव्याच्या दागिन्यांचा असतो. सुद्धा तो बाजूबंद हातात घेते आणि त्याच्याकडे संशयित नजरेने पाहू लागते. सार्थक म्हणतो, अगं मीटिंग होती ना, संक्रांतीची साडी आपण लॉन्च केली तेव्हा फोटोशूट होतं, मग त्या डिझायनरने हे सगळे हलव्याचे दागिने आणले होते आणि हा बाजूबंद माझ्याकडेच राहिला, त्यात काय एवढं? त्यावेळी सुधा म्हणते, नक्की ना? त्यावेळी सार्थक म्हणतो, हो. तर आता त्यावेळी हा टिळा तू कुठे लावला आहेस असं आता पुन्हा सुद्धा विचारू लागते. सार्थक म्हणतो, बापरे, टिळा राहिलाच का तसा? तेव्हा सुद्धा विचारते, काय झालं, काय म्हणालास तू? तेव्हा तो म्हणतो, येता येता मंदिरामध्ये गेलो, तिथे गुरुजींनी मला हा टिळा लावला होता. म्हणून तो सुधाच्या हातातून बाजूबंद घेतो आणि म्हणतो, ज्या डिझायनरचा आहे तिला द्यायला हवा ना. तो तेथून जातो. त्यावेळी आता या तिघीही म्हणतात की सार्थक आपल्यापासून काहीतरी लपवतोय. सुधा म्हणते, हो नक्कीच काहीतरी लपवतोय आणि ते कारण काय आहे ना ते मी शोधून काढणारच. तर आता दुसरीकडे कविता ही आनंदीला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा ती आनंदीला तिच्या घरी येऊन आवाज देते. तेव्हा तुम्ही कोण असा प्रश्न आता मालती करते. तेव्हा आम्ही आदर्श राजाध्यक्षांची आधीची बायको आहे, आम्ही आता डिवोर्स घेतला आहे असं आता ती मालतीला सांगते. त्यावेळी आनंदी आता बाहेर येते आणि विचारते, काय झालं आई? समोर पाहते तर कविता असते. तेव्हा कविताला पाहून जरा तिला आनंद होतो आणि आश्चर्यही वाटतं. तेव्हा ती विचारते, काय झालं कविता मॅडम, तुम्ही इकडे आलात? तेव्हा कविता म्हणते, हो आनंदी, मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे. अगं आदर्शकडून मला समजलं की तू तर इकडे आली आहेस राहायला, पण तू असं करू नको. अगं माझ्या बाबतीत जे झालं ते तुझ्या बाबतीत तिकडे होतंय, मला हे अजिबात आवडणार नाही आहे. आनंदी, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू अजिबात इथे राहायचं नाही. आपण वाटलं ना तर कोर्टात जाऊयात, सार्थक विरोधात कंप्लेंट देऊयात, पण प्लीज तू चल माझ्याबरोबर. तेव्हा मालती म्हणते, प्लीज मॅडम, अहो तुम्ही विचार करताय ना तसं काही नाही आहे, माझी आनंदी अजिबात कोर्टाची पायरी चढणार नाही, तुम्ही तुमच्या घरी जा बरं, असं म्हणून आता ती उलट कवितालाच आता बोलू लागते. त्यावेळी कविता म्हणते, बोलू देत त्यांना, त्यांचं मन मोकळं होऊ देत. पण आता आनंदी म्हणते, आई प्लीज तू आतमध्ये जा, मला कविता मॅडम बरोबर थोडं बोलायचं आहे. मालती आतमध्ये जाते. तर माझी आई जे काही बोलली त्याबद्दल तिला माफ करा, अहो ती माझ्या काळजीपोटी बोलली असं आता आनंदी म्हणते. कविता म्हणते, तू एवढंही टेन्शन घेऊ नको, कारण एका आईची घालमेल मी समजू शकते जेव्हा तिची मुलगी माहेरी कायमची राहायला येते. माझ्या आईवडिलांनी हे सुद्धा भोगलंय. त्या दोघीही थोडा वेळ बोलतात आणि मग कविता म्हणते, मला निघायला, माझ्या बोलण्यामुळे तुझ्या आईला वाईट वाटत असेल तर मी माझ्या वतीने पुन्हा एकदा माफी मागते. त्यावेळी आनंदी म्हणते, तुम्ही माफी मागू नका अशी.
कारण तुमचं काहीही चुकलेलं नाही आहे. पुन्हा कविता म्हणते, जर आपण दोघी सारखं सारखं बोललो तर उगीच सार्थकच्या घरच्यांना डाऊट यायचा आणि मग ते तुला उगीच बोलायचे की आपण दोघी एकमेकींना भेटतोय. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सार्थक आनंदीला रात्रीचा भेटायला आलेला असतो. त्याचवेळी आता दोघीही आता बाहेर असतात. त्याचवेळी वृंदा आणि सुधा तेथे रात्रीच्याच येतात आणि घरात घुसून म्हणतात की सार्थक कुठे आहेस तू? तेव्हा घरातील सर्वजण आता बाहेर येतात आणि म्हणतात काय झालं? त्यावेळी आनंदी कुठे आहे? कारण सार्थक जर इथे आला नाही तर मग आनंदी समोर यायला हवी असा आता सुधा हट्ट करते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंच्या पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.